जुनाट आजारांना पूर्णविराम! बेंबळीतील चैतन्य इलेक्ट्रोपॅथी सेवा देते 100% हमखास उपचार. ज्यांनी सगळीकडे उपचार करून पाहिले, पण आजाराचा थांगपत्ताच लागला नाही, त्यांच्यासाठी बेंबळीतील चैतन्य इलेक्ट्रोपॅथी सेवा ठरत आहे शेवटचा आणि हमखास पर्याय. येथे मिळतो प्रत्येक जुनाट, त्रासदायक आजारावर 100% खात्रीशीर आणि शास्त्रशुद्ध उपचार, तोही अत्यंत विश्वासाने आणि निःसंदिग्ध परिणामांसह. बेंबळी गावाच्या हनुमान चौकात एक अशी आरोग्यसेवा कार्यरत आहे, जिथं केवळ औषध नव्हे, तर रोग संपवण्याची हमी दिली जाते. चैतन्य इलेक्ट्रोपॅथी सेवा. डॉक्टर श्रीनिवास पवार पाटोदेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या या केंद्रात अनेक जुनाट व जटिल आजारांवर 100% हमखास उपचार दिले जातात. रुग्ण नव्हे, तर आजार मुळासकट नष्ट करायचा हा त्यांचा संकल्प आता हजारो रुग्णांच्या अनुभवातून सिद्ध झाला आहे. येथे दिल्या जाणाऱ्या इलेक्ट्रोपॅथी औषधपद्धतीत आधुनिक विज्ञान व पारंपरिक वैद्यकशास्त्राचा समन्वय साधून प्रत्येक आजारासाठी खास उपचार पद्धती तयार केली जाते. मुत्तखडा, पित्तखडा, आम्लपित्त, संधिवात, त्वचाविकार, महिलांचे विकार, पोटाचे त्रास, जुनाट सर्दी, तोंड येणे हे सर्व आजार येथे पूर्णपणे बरे होतात, तेही कोणत्याही सर्जरीशिवाय. येथील उपचारांची खासियत: जुने lab report, sonography, X ray यांचा सखोल अभ्यास. प्रत्येक रुग्णासाठी वैयक्तिक औषधी पॅकेज. आजार मुळासकट नष्ट करणारी उपचार पद्धती. कोणतेही साईड इफेक्ट्स नाहीत. शेकडो रुग्णांचा यशस्वी अनुभव. डॉक्टर पवार यांचा अनुभव, अभ्यास आणि समर्पण यामुळे हे आरोग्य केंद्र रुग्णांसाठी नव्हे, तर त्यांच्या त्रासांसाठी घातक ठरत आहे. येथे उपचार घेणारे रुग्ण केवळ बरेच होत नाहीत, तर नवीन आत्मविश्वासाने भरलेले आयुष्य जगू लागतात. ही केवळ सेवा नाही, तर आरोग्याकडे नेणारा विश्वासाचा मार्ग आहे. तुम्ही किंवा तुमच्या जवळच्यांपैकी कोणी वरील आजारांनी त्रस्त असेल, तर आता वेळ आहे योग्य निर्णय घेण्याची. 100% हमखास आराम आणि नवा उजाळा, तोही चैतन्य इलेक्ट्रोपॅथी सेवेमध्येच. संपर्क: चैतन्य इलेक्ट्रोपॅथी सेवा, हनुमान चौक, बेंबळी. डॉक्टर श्रीनिवास पवार पाटोदेकर. आरोग्याच्या वाटचालीस सुरुवात करा इथूनच.